नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खऱ्या आयुष्यात आपण कधी ना कधीतरी प्रेम केलेलंच असतं. असाच प्रेमावरचा मन येड्यागत झालं हा योगेश जाधव दिग्दर्शित चित्रपट लवकरच 1 मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याचे दोन प्रमुख कलाकार माझ्यासोबत आहेत, स्वानंदी लक्ष्मीकांत बेर्डे आणि सुमेध मुदगलकर. हाय, कसे आहात तुम्ही दोघं?
एकदम मस्त. तू कसा आहेस?
मस्त.
मी पण खूप छान आहे.
सगळ्यात पहिलं म्हणजे खूप जास्त गोड दिसताय तुम्ही. आज ट्रेलर लॉन्च झाला. एकंदरीत स्वानंदी, तुझा पहिलाच चित्रपट आहे. कसं वाटतं एवढ्या मोठ्या स्क्रीनवर स्वतःला बघताना?
खूप आनंद होतोय मला स्वतःला मोठ्या स्क्रीनवरती बघताना, कारण खूप वर्ष वाट बघितली या दिवसाची आणि फायनली it's happening. So माझ्याकडे शब्द नाही आहेत या गोष्टीबद्दल बोलायला ॲक्च्युली, पण व्हेरी हॅपी.
सुमेध, तू काय सांगशील?
नाही, it's a very good feeling, it's a very nice feeling. एका वेळेला असं वाटलं होतं की कदाचित हा मूवी नाही येऊ शकणार, रिलीजच नाही होऊ शकणार, कारण तेवढे स्ट्रगल्स या टीमनी तेव्हा बघितले होते. But after 6 long years it's finally there and I am happy.
Okay. चित्रपटातील तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील? नेमकं कसं पात्र करतेस तू? काय त्याच्यामध्ये नाविन्य आहे?
माझ्या कॅरेक्टरचं नाव पूजा आहे आणि मी अशी एकदम इनोसंट आणि थोडीशी भांडखोर मुलगी आहे आणि हा माझ्या मामाचा मुलं, actually he is my brother only. हा ना तू something हां आहे आणि आमचं लग्न लहानपणापासून ठरलेलं आहे.
That's not get there.
तर कसं एकमेकांच्या प्रेमात पडायचं ही एक अख्खी जर्नी आहे त्या फिल्मची. सो ते तुम्हाला 1 मार्चला कळेलच की नक्की काय होणार आहे.
सुमेध, तू काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरबद्दल?
यश नाव आहे माझ्या कॅरेक्टरचं आणि सिम्पल साधा एक मुलगा आहे, भोळा आहे आणि त्याला आयुष्यात फक्त प्रेम करायचं. आता त्याची जी आयडिओलॉजी आहे प्रेम करायची, ही त्याला नंतर कळते की हे प्रेम नाही आहे, प्रेम ॲक्च्युली काहीतरी वेगळं आहे. अँड त्याचीच ही जर्नी आहे पूजासोबत. आणि बाकी जे त्यांनी सांगितलं त्यावरच ॲड हे करीन की later he understands what love really is.
Okay. चित्रपटामध्ये तू कोल्हापूरच्या एका मुलाचं कॅरेक्टर करतोयस, मग किती डिफिकल्ट गेलं तो कोल्हापुरी ॲक्सेंट आणि सगळंच?
तर मी ॲक्च्युली या मूवीच्या आसपास पण बरंच स्ट्रगलच चालू होता माझा.
ओके.
या आधी मी एका रूममेटसोबत राहत होतो जो कोल्हापूरचा होता.
ओ.
हां, तर मला आठवलं की माझा रूममेट होता, मी त्याला फोन केला, मी त्याला म्हटलं मी 3 दिवस तुझ्याकडे राहायला येतो आहे. तर मी गेलो त्याच्याकडे राहायला आणि त्याला म्हटलं फक्त कोल्हापुरी ॲक्सेंटमध्ये बोलत जा माझ्याशी.
ओके.
म्हटलं की मी तुला एक लाईन सांगतो, ती त्या ॲक्सेंटमध्ये सांग मला, मला जाणून घ्यायचं आहे, कारण ते असलं पाहिजे, नॅचरली आलं पाहिजे. तर त्यांनी तेव्हा त्या काळात, आत्ता माहीत नाही किती आहे बॉडीमध्ये, पण त्या काळात आम्ही ते केलं होतं.
अरे काय मर्दा, तुला सांगतोय ऐक ना तू, हा कुठे, अरे ये की बाई. तर हे आम्ही त्या काळात ते काढायचा प्रयत्न करत होतो.
हां, हां. ओके.
तेव्हा आम्ही प्रॅक्टिस केली होती आणि तीच सगळ्यात जास्त मजेदार गोष्ट होती या कॅरेक्टरमध्ये माझ्यासाठी.
चित्रपट ज्यावेळेस शूट झाला होता म्हणजे 2018 साली आणि आता तुम्ही तेव्हापासून दोघं एकत्र आहात आत्तापर्यंत, काही चेंजेस दोघांनी एकमेकांमध्ये बघितले आहेत का? तुमचं बॉन्ड अजून घट्ट होत गेलं, त्याचबरोबर काही चेंजेस दोघांनी एकमेकांमध्ये बघितलेत का?
I think आता सुमेध जास्त मोठा स्टार झाला आहे. <laughs> बट I mean as तो तसाच आहे आणि तो तसाच मला आवडतो जसा तो तेव्हा होता, कारण आमचा बॉन्डच एक वेगळा आहे. आम्ही एकमेकांशी भांडतो पण आम्ही एकमेकांशी बऱ्याच गोष्टी शेअर करतो, समजून घेतो एकमेकांना. सो I think तेवढंच रिझनेबल आहे to mean the past Sumedh असण्याचं.
सुमेध तू?
What I feel in this case is, जसं तुम्ही काम करता या इंडस्ट्रीमध्ये आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक को ॲक्टर तुमचा मित्र आणि तुमच्या आयुष्यातला एक चांगला मित्र ज्याच्यावर तुम्ही रिलाय करू शकता, विश्वास ठेवू शकता, जे कधी तुम्हाला गरज पडेल तर ते राहतील. प्रत्येक ठिकाणी अशी मित्र नाही बनत, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये अशी लोकं नसतात, पण काही कनेक्शन्स बिल्ड होतात आपोआप. आणि मी आणि स्वानंदी आम्ही कधी बोलतो, कधी 6-6 महिने आमचं बोलणं होत नाही, कधी वर्ष वर्ष बोलणं होत नाही. आणि जेव्हा बोलणं होतं ना, ते नसतात का ते फ्रेंडशिप्स असतात ज्यात तुम्ही जिथून सुरुवात केली मध्ये, हां परत तुम्ही बोललात, तुम्ही तुमची फ्रेंडशिप एक्झॅक्टली तिथंच आहे, ती आपुलकी एक्झॅक्टली तिथंच आहे.
परत हां, परत तिथे येतात. हां.
तो बॉन्ड माझा स्वानंदीसोबत, अभिनयसोबत आहे. आणि हे काही बॉन्ड्स आहेत ना, म्हणजे यात तुम्हाला माहिती आहे की आपला इंटेंट काय, त्यांचा इंटेंट काय, दोन्ही चांगले आहेत, व्यवस्थित आहे. तर हे आमचा बॉन्ड तसाच ग्रो करत आला. I think so as everyone does go through different different phases of life, we do went through अपने अपने phases and we used to talk to each other beach में की काय चाललं आहे आयुष्यात, तुझ्या आयुष्यातला त्रास काय, हां माझ्या आयुष्यात त्रास काय, हां व्हेरी गुड व्हेरी गुड, हां चांगलं वाटतंय की तुझ्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे, कारण एकटं एकटं नाही वाटत की माझ्या आयुष्यात फक्त प्रॉब्लेम आहे, असं असं वगैरे पण आम्ही मस्त करत होतो.
3 AM calls. हे सगळं सुमेध बोलला असेल कदाचित, मी नाही.
<laughs>
पण येस, म्हणजे आम्ही एकमेकांना कॉल करतो तर अगदीच एक 3-3 4-4 तास आमचं जसं की बाकी काहीच नाही चाललंय तसं आम्ही एकमेकांची रात्री रात्री बोलतो आणि yeah we connect on a different level.
शूटिंगच्या दरम्यान सेटवरचा एखादा धमाल किस्सा जो तुम्हाला सांगायला आवडेल आणि प्रेक्षकांना देखील ऐकायला आवडेल असा खरा.
मी सांगतो खरा खरा हो खरा.
God, खरा सांग सुमेध.
तर एकदा आम्ही ना सेटवर प्रँक केला होता. ॲक्च्युली योगेश सरांची ही प्लॅनिंग होती की कोणीतरी एक मुलगा जाऊन बेवड्याची ॲक्टिंग करून हिच्या आसपास फिरेल आणि हिला बघत बसेल.
Are you sure he was बेवडा? मला ते आठवत नाही.
He was supposed to, he didn't look like that, but he was supposed to play that part.
Okay okay. <laughs>
आणि त्यांनी पूर्ण टाईम म्हणजे तिला असं स्टॉक केलं कंटिन्युअसली, त्याकडे बघायचा, असा लांब जाऊन बसून वगैरे सगळं त्यांनी केलं. आणि प्रँक ॲक्च्युली हा होता की तो आमचाच माणूस आहे, तिला नंतर सांगायचं होतं. पण प्रँक असा झाला की स्वानंदीला चांगलं वाटलं की हा मुलगा किती छान आहे, he gives me so much attention and she fell for him. But later she got to know that this is a prank and that was the saddest part.
तू काय सांगशील यावर?
त्याने खरं सांगायला माझ्या हातात माईक दिलेला आहे आणि तसं काहीच झालेलं नव्हतं. मला वाटतं एक सुरुवातीचे एक अर्धा एक तास मला माहीतच नव्हतं की असं कोणतरी काहीतरी करतंय. शेवटी माझ्या डिरेक्टरला आणि माझ्या ॲक्टरला क्रोधित व्हावं लागलं, ओव्हर रिॲक्ट व्हावं लागलं की अरे हा तोच आहे ना, हा तोच आहे ना, जो सगळ्या मुलींना त्रास देतो वगैरे वगैरे. आणि हा मग चिडला वगैरे, मग ह्याला शांत केलं. मग नंतर अर्धा ह्यांचा पचका झालेला, जस्ट बाय the way.
नाही, ॲक्च्युली काय होतं मुलींना, हो हो, मान्य करतो मी, ऑनेस्ट माणूस आहे. झालं काय, आपल्याला कसं असतं ना, आपण मुलं आहेत, आपल्याला कोणी असं कोणी येऊन बघत बसलं किंवा असं कंटिन्युअसली स्टेअर करतं, आपण रिॲक्ट करतो. मुलींना माहीत नाही, I think so they know की कोण मुलगा बघतोय काय, त्यांना आपली आपली कामं करताना आणि निघतात. तर तिला तो स्टेअर करत होता, हिला काही फरक पडत नव्हता, आम्हाला पडत होता की हिला फरक पडला पाहिजे, नाही तर प्रँकचा अर्थ काय.
म्हणजे
So we made a deal out of it की काय रे, काय बघतो, कोण आहे तू, कुठून आला, काय करतोय, तिला कशाला बघतोय तू, काय चाललंय तुझं हे ते, तिला घाबरवायसाठी. मग कुठे जाऊन तो प्रँक वर्क केला थोडासा थोडा, पण तिला तो आवडला होता, ते खरं.
थोडासा एक शेवटचे 10 मिनिटं.
ओके. आपल्या चित्रपटाचं टायटल मन येड्यागत झालं असं आहे, तर खऱ्या आयुष्यात कधी मन येड्यागत झालं आहे का तुमचं?
हा म्हणजे होत असतं ते, आता काय, we have all our past आहे, प्रेझेंट आहे, फ्युचर आहे, सो ते सगळ्यांचंच होत असतं.
yes.
I guess it's no quite normal.
हा प्रश्न जास्त सुमेधला विचारला पाहिजे.
हां,
कृष्णाच्या एवढ्या राधा सगळीकडे फिरतायत, काय सांगशील? म्हणजे कधी मन येड्यागत झाला असा किस्सा?
हां, अच्छा. मन कधी कधी होतं असं, म्हणजे जसं टायटल आहे मन येड्यागत झालं, मन येड्यागतच होतं, त्यामुळे आयुष्यात थोडा बॅलन्स करणं गरजेचं आहे आणि तेच सध्या शिकतोय मी माझ्यामध्ये.
ओके. आपला प्रेमावरती चित्रपट आहे. तुमच्या दोघांच्या मते प्रेमाची डेफिनेशन काय?
I think प्रत्येक प्रेम जे असतं ते नेहमी एका फ्रेंडशिपच्या बेसने सुरू व्हावं असं मला वाटतं आणि मित्र असणं हे खूप महत्त्वाचं असतं. मग तसंच रिस्पेक्ट, कम्युनिकेशन आणि अंडरस्टँडिंग वाढत जातं. सो मैत्री असणं म्हणजे प्रेम असणं असं मला वाटतं, म्हणजे प्रेम आहे.
सुमेध तू?
मैत्री तर बरोबर बोलली ती. Adding to that point, I think so प्रेम खूप सोपी गोष्ट आहे, प्रेमाहून सोपी गोष्ट काहीच नाही आहे. It's how you feel inside. पण नाते, बॉन्ड्स, रिलेशनशिप्स ह्या गोष्टी प्रेमाला कॉम्प्लिकेट करतात. I think so प्रेम तेच आहे जे तुम्ही मनात फील करता ना की कोणीतरी पुढे जावं आयुष्यात, खूप मोठं व्हावं, त्यांच्यासाठी सगळ्या चांगल्या गोष्टी व्हाव्यात, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक प्रसन्नता राहावी, सगळं व्यवस्थित, ते प्रेम आहे. Relationships complicated at times is what I feel.
Okay. शेवटचा प्रश्न, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आमचा नवीन चित्रपट येतोय आणि प्लीज तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा 1 मार्चला.
हो,
<laughs> मम.
फक्त हो.
मम.
ओके.
म्हणा मग.
सुमेध आणि स्वानंदी, मराठी वर्ल्डच्या संपूर्ण टीमकडून येणाऱ्या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.